आज आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या सदतीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ आणि या निमित्तानं उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माजी आमदार दिलीपभाऊ ढमढेरे, Junnar तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके, कृष माजी आमदार शरददादा सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजय शेठ काळे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके, मंदाताई दांगट, अनिल तात्या मेहर, अंकुश शेठ आंबले, निवृत्ती शेठ काळे, त्याचबरोबर डॉक्टर विलास चव्हाण, बारोशे बा बाजीराव शेठ मानकर, तानाजी शेठ बेनके, विनायक शेठ तांबे, शिवाजीराव चाळक साहेब, त्याचबरोबर प्रकाश शेठ पाटे, रंगनाथ शेठ गोलक, बबनराव तांबे, जनार्दन रस्से पाटील, आत्मारामदादा गाडवे, भगवान शेठ गोलक, गोविंद शेठ साबळे, अशोक शेठ शिंदे, शिवाजी अप्पा डोके, संभाजी नाना प्रोपरकर, जगन शेठ कवडे, त्याचबरोबर स्कॅरी शेठ शिंदे, सभाष शेठ लोटे, पिंटू शेठ गाडगे, माणिक शेठ हांडे, सर्वच उपस्थित असलेले अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टेजवर जेवढी तोलमोलाची तेवढी खाली तोलमोलाची मंडळी या निमित्ताने या ठिकाणी दिसत आहे. मी सगळ्यांचा नामोल्लेख करून अधिकचा वेळ आपला घेणार नाही. खरं तर हा गळीत हंगाम सुरू करत असताना गेले अनेक दिवसापासून आपण पाहताय की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर दोन वर्ष गेले, त्यानंतरचा गळीत हंगाम या ठिकाणी कोरोनामध्ये पार पडला. शेतकऱ्यांची परिस्थिती, कांद्याचे बाजारभाव, टोमॅटोचे बाजारभाव, तरकारीचे तार बाजारभाव आणि याच्यातून हमी पीक कुठला असेल तर हा ऊस आहे आणि त्यानिमित्तानं शेतकऱ्यांना दोन पैसे हमखास त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचं साधन कुठलं असेल तर तो आपला कारखाना आहे. मागचा गळीत हंगाम पार पडत असताना अकरा लाख त्रेचाळीस हजार दोनशे अठरा मेट्रिक टनाचं गाळप या निमित्तानं आपण त्या ठिकाणी केले. बारा लाख चोवीस हजार चारशे अठ्ठ्याऐंशी साखरपोत्यांचं उत्पादन केले. अकरा पॉईंट एकोणचाळीस टक्के साखर उतारा आपण त्या ठिकाणी मिळवला आहे. चार कोटी सत्तावन्न लाख सत्तर हजार युनिट सहविद्युत प्रकल्पातून आपण एक्सपोर्ट केलेले आहे. त्याचप्रमाणे डिस्टिलरीतून साठ लाख पाच हजार एकशे अकरा लिटर रेक्टिफाईड स्पिरिटची निर्मिती आपण या निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे. चोवीस लाख एक चोवीस लाख एक हजार एकशे एकवीस लिटर इथेनॉलचा पुरवठा आपण ऑइल कंपनीला या सीझनच्या काळामध्ये त्या ठिकाणी केलेला आहे.
आणि जर ऊसाचं क्षेत्र दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेलं आहे, मंत्री समितीने पंधरा ऑक्टोबरला कारखाने चालू करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्या दृष्टीने कारखान्याची देखभाल, कारखान्याची दुरुस्ती, ऑफ सीझनची असलेली कामं ही पूर्णपणे आपली
हॅलो. हा.
झालेली असून पंधरा ऑक्टोबरला आपण कारखाना चालू करणार आहोत.
हा.
दसऱ्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी गावात पूजनाचा कार्यक्रम आपण धरलेला आहे.
आमचं बरोबर आहे आपलं दादा सगळं.
त्यासाठी सातशे पंचवीस टायर बैलगाडी, तीनशे पंधरा ट्रॅक्टर टायर, दोनशे ऐंशी ट्रक टोळी आणि आठ हार्वेस्टर अशी यंत्रणा कारखान्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी उभी केलेली आहे.
तुला पोलीस आता. नाही नाही, मी आपलं सगळे आता. हा. हा, हा हा.
आणि
घरी येतच नाही आज.
कारखान्याच्या माध्यमातून नेहमीच शेतकऱ्यांना मार्गदर्शन आपण करत असताना आडसाली ऊसाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेलं आहे.
काय पटली मग एकदा का?
ते वाढत असताना ऊसाचं हार्वेस्टिंग कारखान्याला करण्यासाठी अडचणी तयार होतात, म्हणून आम्ही पूर्व हंगामी आणि सुरू ऊसाची लागवड जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे अशी नेहमीच आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो.
गाडी.
त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी जर <clears throat> चांगल्या पद्धतीचा कारखान्याने केलेल्या नियोजनानुसार जर लागवडी केल्या तर भविष्य काळामध्ये कारखान्याला आणि शेतकऱ्यांनाही अडचणी येणार नाही. वेळेत ऊस चांगल्या प्रकारची रिकव्हरी आपल्याला मिळेल आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना वेळेमध्ये त्यांचा ऊस तोडण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन कारखान्याला त्या ठिकाणी करता येईल. या वेळेला मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की सगळे वाहतूकदार असतील, कंत्राटदार असतील, यांना दरवर्षी अनेक कारखान्यांना त्या ठिकाणी मागच्या सीझनमध्ये अडचणी आल्या, लेबरचा तिथं तुटवडा जाणवला. जून उजडला तरी अनेक कारखान्यांचे ऊस हार्वेस्टिंग झाले नाही, अनेक कारखान्यांचे ऊस शिल्लक राहिले, परंतु आपला कारखान्याने वेळेत ऊसाचं गाळप करून त्याचबरोबर ह्या वर्षी कुठल्याही प्रकारच्या अडचणी येऊ नये म्हणून सर्व वाहतूकदार असतील, मुकदम असतील, कंत्राटदार असतील यांनी योग्य पद्धतीचं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. कार या सीझनमध्ये सीझन जरी पार पाडायचा जरी असला तरी पण अतुल शेठ कारखान्यांपुढं फार मोठ्या अडचणी दिवसेंदिवस या ठिकाणी वाढत चाललेल्या आहेत. यामध्ये केंद्र शासनाचे असलेले काही निर्णय असतील, त्याचबरोबर राज्य शासनाचे सहकाराबद्दलचे काही निर्णय असतील, आपल्या देशामध्ये पांढरी साखर ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं उत्पन्न झालेलं आहे. मागच्या वर्षीचे साखर अजूनही गोडाऊनामध्ये पडून आहे. केंद्र शासनाने बाहेरच्या देशामध्ये आपल्या पांढऱ्या साखरेला चांगली मागणी आहे. माझ्या माहितीप्रमाणे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एक्सपोर्टसाठी एवढ्या चांगल्या प्रकारचा बाजारभाव आजपर्यंत आपल्याला कधीच मिळाला नाही. एवढा प्रकार चांगला म्हणजे एम एस पी जी आपली एकतीसशे रुपये आहे त्याच्यापेक्षा जास्तीचा बाजारभाव आपल्याला एक्सपोर्ट साखरेला मिळतो. परंतु केंद्र शासनाने त्याच्यावरती बंदी आणलेली आहे की तुम्ही साखर एक्सपोर्ट करायची नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये साखर साखर एक्सपोर्टला गव्हर्नमेंटने परवानगी दिली, त्यावेळेला साखर एक्सपोर्ट व्हायला लागली आणि डोमेस्टिक मार्केटमध्ये साखरेचे बाजारभाव साहजिक थोडे थोडे वाढायला लागले आणि त्यामुळं सरकारने ती एक्सपोर्टची साखर आता बंद केलेली आहे. सरकारने लवकर जर ती एक्सपोर्टची साखर बंद केली, चालू केली तर मला वाटतं का नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. शासनाने एम एस पी एकतीसशे रुपये या ठिकाणी गेले तीन चार वर्षापासून त्याचा बाजारभाव निश्चित केलेला आहे. एकतीसशे रुपयाच्या वरती साखर विकली जात नाही आणि उत्पादन खर्च जर साखरेचा जर बघितला तर पस्तीस पस्तीसशे रुपये त्या ठिकाणी उत्पादन खर्च आहे. म्हणजे एकतीसशे रुपये आणि पस्तीसशे रुपयाचा जर खर्च जर बघितला तर तो मेळ कुठं बसत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना रिकव्हरीप्रमाणे पैसे द्यायला लागतात त्याच्यामध्ये याही वर्षी एफ आर पीमध्ये सरकारने वाढ केली. त्यामध्ये या वर्षीच्या सीझनमध्ये येणाऱ्या जी काही रिकव्हरी आहे त्याच्यावर जो बाजारभाव द्यायचा त्याच्यामध्ये ऐंशी ते शंभर रुपयाची वाढ ही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झालेली आहे. ही नक्कीच फायद्याची आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट आहे. परंतु त्याचबरोबर या ठिकाणी साखरेच्या बाजारभावाकडे सुद्धा सरकारने त्या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं पाहिजे. या निमित्तानं कारखान्याच्या माध्यमातून वेळोवेळी आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो. आपला शुगरकेन डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट आहे, त्याचबरोबर कारखान्याच्या साईटवर आपण Azotobacter, P S B, D compost खत या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी पुरवतो. माती परीक्षण आपल्याला शेतकऱ्यांना या निमित्तानं करून देतो. त्याचबरोबर शेतकरी आता जवळपास एकशे सव्वीस टनापर्यंतचं उत्पन्न आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी शेतकरी घेत आहेत. शंभर टन, एकशे अकरा टन, एकशे एकवीस टन, एकशे सव्वीस टनापर्यंत आपल्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी काही उत्पन्न घेतले. आणि मागच्या वार्षिक सभेमध्ये आपण त्यांचा सन्मान केलेला आहे. म्हणजे असे चांगल्या प्रकारचे शेतकरी आहेत आणि त्यांचा सन्मानही आपण या निमित्तानं करत असतो, त्यांना प्रोत्साहन देत असतो. पूर्व हंगामी आणि सुरूची लागवड जास्तीत जास्त व्हावी यासाठी आम्ही <clears throat> bullet बक्षीस ठेवलेलं आहे. तर एकवीस आपले जवळपास एकवीस गट ऑफिस आहे, त्यामध्ये प्रत्येक सहाशे शेतकऱ्यांमागं एक बुलेट आपण ह्या सीझनमध्ये जे हार्वेस्टिंगला ऊस येणार आहे त्याच्यामधून लकी ड्रॉ काढणार आहोत आणि त्यामधून आपण प्रत्येक सहाशे शेतकऱ्यांमागं एका लकी ड्रॉ काढून त्यांना त्या ठिकाणी आपण बुलेट बक्षीस देणार आहोत. याचं कारणच असं आहे की पूर्व हंगामी आणि सुरू या ऊसाच्या लागवडी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त कराव्या, जेणेकरून त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा आणि कारखान्याच्या रिकव्हरीमध्ये चांगल्या प्रकारचा फायदा होईल आणि त्यातून शेतकऱ्यांनाही पण हार्वेस्टिंग करायला कारखान्याला आणि शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अडचणी येणार नाही. खरं तर गेले कित्येक दिवसापासून आपण पाहतात का शेतकऱ्यांच्या निगडीत असलेला प्रश्न का वीज बिलाचा बाबतीत की शासनाने जे आपण शासनाला कोजनच्या माध्यमातून वीज वीज ही त्यांना आपण देतो, तर ती एम ई आर सी हा नवीन आपण त्यांच्याबरोबर करार केला आणि त्यामध्ये शासनाने आपल्याला काही अटी आणि शर्ती टाकल्या. त्यामध्ये अट अशी होती की शेतकऱ्यांच्या लाईटच्या बिलातून वसुली कारखान्याने या ठिकाणी करून द्यायची आहे आणि ती करून द्यायच्या असल्याने अनेक कारखान्यांनी त्या ठिकाणी त्यांची वसुली करण्याचा तगादा शेतकऱ्यांना लावला. आपण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांची लाईट बिलातून वसुली केलेली नाही आणि म्हणून आपले त्या ठिकाणी एम एस सी बीने आपले दंड म्हणून कारवाई म्हणून आपल्याला पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी दंड केला का तुम्ही शेतकऱ्यांचे पैसे वीज बिलातून कापले नाही म्हणून. तर माझी शासनाला या निमित्त विनंती राहील की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आणि कारखान्याच्या दृष्टीने हा निर्णय जो काय आहे तो तसा फायद्याचा नाही. आज सहाशे चौसष्ट रुपये सहा पॉईंट सहा रुपये चौसष्ट पैसे युनिट हा दर आपला कोजनचा होता आणि आजचा आज दर चार रुपये पंच्याहत्तर पैसे इतका खाली आलेला आहे आणि तो खाली येऊन सुद्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अटी या निमित्तानं या ठिकाणी टाकतात. त्याचबरोबर कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार योजना ही शासनाने या ठिकाणी चालू केलेली आहे. ती चालू करीत असताना कामगार गो कैलासवासी गोपीनाथ मुंडे ऊसतोडणी कामगार महामंडळ या योजनेला कारखान्याच्या माध्यमातून प्रति टनामागं दहा रुपये कपात करून आपल्याला त्या ठिकाणी द्यावा लागतात. म्हणजे दहा दहा रुपये देत असताना जवळपास अनेक कारखान्यांना पंचवीस पंचवीस तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये एका कारखान्याला आपल्याला या महामंडळाला द्यावं लागतात. आणि ह्या मांडा महामंडळातून काय काय त्या महामंडळाचे अध्यक्ष किंवा काय लोक असतील ते त्या पद्धतीने त्या ठिकाणी खर्च करतात. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत ते ह्या शेतकऱ्यांना कुठंतरी अडचणीच्या आहेत किंवा शेतकऱ्यांच्या खिशाला कात्री लावणाऱ्या त्या योजना आहेत त्या, जेणेकरून त्यामुळं शेतकऱ्यांच्या बाबा बाजारभावावर त्या ठिकाणी परिणाम होतो किंवा कारखाना चालवताना अडचणी या ठिकाणी तयार होतात. त्याबरोबर मुख्यमंत्री निधी असेल किंवा जी एस टी असेल, सगळे जी एस टी टॅक्सेस वगैरे ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे रुपये हे फक्त गव्हर्नमेंटला द्यावं लागत आहे. त्यांना मागं मग जर पाचशे सहाशे रुपये जरी गव्हर्नमेंटचा टॅक्सेस जरी वाचले, म्हणजे जी एस टी वगैरे जरी वाचले तरी पण चारशे पाचशे रुपये शेतकऱ्यांना जास्तीचा बाजारभाव देता येतील. तर अशा पद्धतीचा काही अडचणी या निमित्तानं कारखान्याच्या समोर आहेत. या अडचणीतून खरं तर मार्ग काढण्यासाठी नव्याने डिस्लरीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की मागच्या आपली जी काय सर्वसाधारण सभा होती त्या सर्वसाधारण सभेमध्ये आपल्याला सर्व सभासदांनी डिस्लरी प्रकल्प उभा करण्यासाठी परवानगी दिली. त्या पद्धतीच्या शासकीय पातळीवर असलेल्या ज्या काही परवानग्या आहेत त्या आपल्या पूर्ण होऊन डिस्लरीचा प्रकल्प आपला आता त्या ठिकाणी काम त्याचं चांगल्या प्रकारचं चालू आहे. जवळपास शंभर कोटी रुपयाचा आपला तो प्रोजेक्ट आहे. वीस कोटी रुपये आपल्याला आपल्या स्वभांडवलातून त्या ठिकाणी उभे करायचे आणि बाकीचे आपल्याला बँक त्या ठिकाणी कर्ज देणार आहे. आणि मग त्यासाठी इन्सुलेशन सी पी यू असेल, डिस्लरीचा इथेनॉल युनिट असेल, इन्सुलेशन बॉयलर असेल, टर्बाईन असेल, सी पी यू असेल, स्पेंट वॉश इव्हॅपोरेशन प्लांट असेल, चिमणी असेल, या त्याच्याबरोबर सिव्हिलचे कामं असेल, याची सगळी कामं आपली युद्ध पातळीवर डिस्लरी प्रकल्पाची चालू आहेत. पावसाच्या वेळपणामुळं त्या ठिकाणी आपल्याला थोडासा व्यत्यय येतोय, पण तरीसुद्धा आपण लवकरात लवकर तो पूर्ण करायचा. आणि त्याच्यामुळं खरं तर आपल्याला शेतकऱ्याला हे साखरेचे जे काय बाजारभावाचं त्या दिवशी आपण चार दिवसापूर्वी टी व्हीला बातमी जर पाहिली असेल तर पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये साखरे महाग झाली, असा पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस रुपये साखर महाग झाली अशी टी व्हीला बातमी सारखी येत होती. कांदा थोडासा महाग झाला का टी व्हीवाले चॅनेलवाले बातमी देतात, साखर महाग झाली का बातमी देतात. तर मला असं वाटतं का की साखर एवढी पण तिचा रिटेल बाजार मार्केटमध्ये एवढा सुद्धा त्याचा <clears throat> बाजार नाही आहे का, त्याचा तो चॅनलवाल्यांनी किंवा त्यांनी तो हायलाईट केला पाहिजे. कारण ज्या दिवशी ती बातमी आली त्या दिवशीचे साखरेचे बाजारभाव किंवा टेंडर रेट हा पूर्णपणे त्या ठिकाणी मार्केटमध्ये तो दबला गेला आणि कुठल्याही व्यापाऱ्याने साखर घेण्यासाठी त्या ठिकाणी पसंती दिली नाही आणि पंधरा ते वीस रुपयाने साखर त्या ठिकाणी पुन्हा खाली आली. अशा पद्धतीने खरं तर साखरेची जी काय चढ उतार चालू आहे किंवा आत्ताची सगळी गोडाऊनमध्ये साखर पडून आहे, त्याच्या दृष्टीने खरं तर हा डिस्लरीचा प्रकल्प उद्याच्या काळामध्ये आपल्याला नक्कीच फायद्याचा ठरणार आहे. <clears throat> शेतकऱ्यांसाठी स्मार्ट शेतकरी कार्ड त्याचबरोबर आपण या ठिकाणी तयार केलेला आहे. मला वाटतं का सर्व उत्पादक असतील, सभासद असेल, त्यांनी स्मार्ट शेतकरी कार्ड हे लवकरात लवकर त्या ठिकाणी के वाय सी करून आपलं ते घेतलं पाहिजे, कारण त्याच्यावरच तुमच्या ऊसाची वजनं, ऊसाचं असलेलं बिल, त्याचबरोबर त्याच्यावर मिळणारी साखर, त्याच्यावरचे जे काही तुमच्या स सभासदाच्या स संबंधातल्या ज्या काही माहिती असेल ती सर्व त्या स्मार्ट कार्डवर आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड याच्यापैकी कुठलीही गोष्ट येऊन कारखान्यावर येऊन तुम्ही घेऊन येऊन त्याचं अपडेट करून ते कार्ड आपण कलेक्ट करू शकता. त्यामध्ये मग शेतकरी स्मार्ट कार्ड असेल, वाहतूकदारांसाठी स्मार्ट ट्रान्सपोर्ट कार्ड असेल, त्याचबरोबर स्मार्ट एम्प्लॉईज कार्ड असेल, ही सगळी <clears throat> card आम्ही या ठिकाणी तयार केलेले आहेत. त्याचबरोबर कारखान्यामध्ये पूर्णपणे संगणीकृत कामकाज या निमित्तानं या ठिकाणी केलेलं आहे. पंपावरती अतुल शेठ या कार्डचा तुम्हाला कल्पना नसेल, पण शेतकऱ्यांना जे कार्ड दिलेलं आहे त्याच्याबरोबर आमच्या प्रत्येक एम्प्लॉई जे आहे जो शेत फील्डवर काम करतो त्याला ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्या त्याच्या ऊसाची नोंद करायची असेल, त्याला ऊसाचं हार्वेस्टिंग करायचं असेल तर त्या ॲपवरच तो ते तिथं हे करू शकतो, नोंद करू शकतो. शेतकऱ्याला पण त्याच्या स्कॅन केल्यानंतर त्याच्यावरची माहिती देऊ शकतो. वाहतूकदार सुद्धा त्याच्यावरच कार्ड घेऊनच त्याची ऊसाची वाहतूक करू शकतो. काट्यावरती किंवा त्याचा नंबर लावायचा असेल तर त्या प्रत्येक गाडीला टॅग बसवलेला आहे, त्याचा नंबर सुद्धा त्याच्यावरच लागू शकतो. असं पूर्णपणे डिजिटलायझेशन आम्ही या निमित्तानं या ठिकाणी केलेलं आहे. आणि मला नक्कीच या निमित्तानं सांगायचं आहे का हा हे काम करण्याच्या दृष्टीने आपण जे काय वाटचाल केले गेले तीन चार वर्षापासून आपण त्याच्यावरती काम करतोय आणि मागच्या वर्षापासून एक चांगल्या प्रकारचं या हा जो काय प्रोजेक्ट आहे हा आपला या ठिकाणी सक्सेसफुल झाला आहे आणि अनेक कारखाने आता या पद्धतीने वाटचाल करून तो पूर्णत्वास नेण्याचं काम करताय. मी या ठिकाणी आपल्या कारखान्याची गळीत हंगाम एकवीस बावीसची एफ आर पी तेहतीसशे तेहतीसशे तीन पॉईंट दहा प्रति मेट्रिक टनाप्रमाणे असून त्याच्यातून आपण सहाशे छप्पन पॉईंट सत्तावीस टन वजा केला तर सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट त्र्याऐंशी एवढी एफ आर पी आपली बाकी आहे. त्याच्यातले पंचवीसशे रुपये आपण अदा केलेले आहेत आणि त्यामधले एकशे शेहेचाळीस पॉईंट त्रेचाळीस म्हणजे एकशे सत्तेचाळीस रुपये एफ आर पी आपली शेतकऱ्यांना देणे बाकी आहे. ती लवकरात लवकर ह्या दिवाळी दिवाळीच्या आतमध्ये म्हणजे एक पाच सहा दिवसामध्ये आपण ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करणार आहोत. जवळपास सतरा ते अठरा कोटी रुपये ही ती एफ आर पीची रक्कम आपल्याला या दिवाळीच्या निमित्तानं शेतकऱ्यांच्या खात्यावर ती जमा करायची, ती लवकरात लवकर जमा करणार आहोत. त्याचबरोबर कामगारांना दरवर्षी आपण दिवाळीमध्ये बोनस देत असतो, तर या वर्षीचा आम्ही सर्व संचालक मंडळाने ठरवून बारा टक्के बोनस या निमित्तानं या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांचा रजेचा पगार असेल, त्याचबरोबर ओव्हर टाईम असेल, मग तर ते सगळ्याची जवळपास चार साडेचार पाच कोटी रुपये ती रक्कम होती, तर ती पण आपण ज्यावेळेला शेतकऱ्यांना पैसे देणार आहे त्यावेळेला तुम्हाला पण त्या ठिकाणी ती रक्कम जमा करणार आहोत. अशा पद्धतीने या मागच्या सीझन आणि या सीझनची ज्यावेळेला आपण सुरुवात करणार आहोत त्यावेळेला नक्कीच मला असं वाटतं का सर्व कार्यकारी संचालक, सर्व अधिकारी, त्याचबरोबर सर्व शेतकी, त्याचबरोबर सर्व कर्मचारी, सर्व शेतकरी, आपल्या सगळ्यांचं या निमित्तानं सहकार्य आपल्याला लागणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं या सीझनचा गळीत हंगाम आपण या निमित्तानं पार पडणार आहोत. आजच्या गळीत हंगामाच्या निमित्तानं स्टेजवर उपस्थित सर्व मान्यवर मंडळी या निमंत्रण पत्रिकेला, विघ्नहर परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन आपण सर्व मंडळी आलात. सर्व संचालक वर्गाच्या वतीनं आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.